Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. नगरपालिकेच्या घनकचरा विभागामध्ये केलेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशी प्रकरणाला 10 वर्षांनंतर जिल्हाधिकारी कार्यालयानं पुन्हा चौकशीचे आदेश दिले आहेत. याबाबतच्या तक्रारीची चौकशी केली नाही तर मी छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये तक्रार करणार आहे, असे येथील शमा अली जाफर पठाण यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी पत्रानं कळवलंय. नगरपरिषदेचे 2014 मधील तत्कालीन नगराध्यक्ष, मुख्याधिकारी आणि बांधकाम विभागाचे कर्मचारी यांनी कारेगाव शिवारामध्ये केलेल्या घनकचरा प्रकल्पाच्या कामात भ्रष्टाचार केल्याची तक्रार अँटी करप्शन ब्युरोकडे केली होती. अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा करून या प्रकरणाचा तपास आमच्याकडे देण्याची परवानगी शासनाला 2014 मध्ये मागितली होती. नगरविकास विभागाच्या अवर सचिवांनी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत लेखी पत्र देऊन 2 वेळा खुलासा मागितला होता. मात्र नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयानं याबाबतचा काहीच खुलासा पाठवला नाही. त्यामुळे यामधील मूळ तक्रारदार शमा अली जाफर पठाण यांनी पुन्हा माहिती अधिकारामध्ये या प्रकरणामध्ये काय कारवाई केली याची माहिती मागितली आहे. नगरच्या जिल्हाधिकारी यांनी पुन्हा राज्याच्या अप्पर सचिवांना याबाबत मार्गदर्शन मागितलं आहे. नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पाथर्डीच्या पालिकेमधील भ्रष्टाचार प्रकरणाचा तपास अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे द्यावा का असा अहवाल मागवलाय. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी पाथर्डीचे प्रांताधिकारी प्रसाद मते यांना 17 डिसेंबर 2024 रोजी लेखी पत्र देऊन या प्रकरणाचा अहवाल देण्याचं सांगितलं होतं. निवडणुका असल्यानं मते यांनी याबाबत कोणताही अहवाल जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांना दिला नसल्याचं समजतंय. तक्रारदार शामा अली पठाण यांनी मते यांच्याकडे देखील माहिती अधिकारामध्ये या अर्जाबाबत काय कारवाई केली अशी विचारणा केली आहे. याची मुदत संपूनही पठाण यांना प्रांत कार्यालयानं कोणतीही माहिती दिली नाहीये. शुक्रवारी माहिती अधिकाराचे अपील दाखल करणार असल्याचे पठाण यांनी म्हटलंय.
मी 2014ला नगर परिषदेने एक लँड फिल्म प्रोजेक्ट तयार केला होता घनकचरा डेपोला. तर त्या टायमाला आमच्या असं लक्षात आलं होतं का हे फक्त डॉक्युमेंटली आहे, त्यामुळं ते आम्ही डॉक्युमेंट काढले असता त्यांनी फक्त डॉक्युमेंटली प्रोजेक्ट ते तयार केलेला होता. तिथं शहानिशा आम्ही केली, जाऊन बघितलं स्वतः, तर तिथं फक्त एक 4 पोल लावलेले होते जाळ्याचे आणि खड्डं घेतलेलं होतं. तर त्यांनी ते 50 लाखाचा ऑफर त्यांनी तिथं मुख्याधिकारी आणि जे नगराध्यक्ष होते त्या टायमाला त्यांनी तो केलेला होता. मग आम्ही ते सगळे डॉक्युमेंटली घेऊन अँटी करप्शनला ते दाखल केलं होतं.
त्यानंतर त्याच्यात अँटी करप्शनचे लोक स्वतः ते साहेब येऊन त्यांनी तिथं सर्वे केला असता त्यांच्या ते लक्षात आलं का हे खरोखर इथं फ्रॉड झालेला आहे. त्याच्यानंतर मग त्यांनी ती पूर्णपणे फाईल तयार करून कलेक्टर साहेबाला हे केली का गुन्हा दाखल यांच्यावर करण्यासाठी मागणी केली. तर कलेक्टर साहेबांनी ते मुंबई मंत्रालयाला पाठवले पत्र, की अशाची मागणीसाठी असं असं हे आलेलं आहे. तर आम्ही त्याचा फॉलोअप घेतला असता त्याच्यात कलेक्टर साहेब आम्हाला 3-4 वर्षापासून तर आम्हाला म्हणायचे की मुंबईला पाठवलं आहे, मुंबईला पाठवलं आहे. मग आम्ही त्याच्यानंतर आत्ता मागच्या वर्षी परत त्याचा काही फॉलोअप घेतला तर 2021मध्येच कलेक्टर साहेबाला ते पत्र मुंबईहून आलेले आहेत का हे पुढं फॉरवर्ड करून याची शहानिशा करण्यात यावी आणि ह्या लोकांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. पण याची कुठलीही दखल कलेक्टर साहेबांनी घेतली नाही. त्यानंतर आम्ही परत आत्ता 2-3 महिन्यापूर्वी बी गेलतो तर त्यांनी 17/9ला पत्र पाठवलेलं आहे, 17/9/2024ला प्रांत ऑफिसला. तर प्रांत साहेबांनी बी असं चलढकल चलढकल लावलेली 3 महिन्यापासून. तर मागच्या महिन्यात आम्ही 29 तारखेला 29/10/2024ला माहिती अधिकार त्या पत्राविषयी टाकलेला आहे. त्या माहितीचा अधिकार टाकल्यामुळं त्यांनी कुठलीही माहिती आम्हाला दिलेली नाही. ते म्हणले की बा आचारसंहिता चालू, इलेक्शन चालू आहे, त्यामुळे आम्ही थांबलो. त्याच्यानंतर मग त्यांनी माहिती अधिकाराचं कुठलं उत्तर दिलं नाही. तर मी अपील दाखल करणार होतो शुक्रवारी आत्ता मागच्या, तर शुक्रवारी न करता मग आम्ही काल 16/12/2024ला त्याचा अपील दाखल केलेला आहे. आणि ह्याच्यावर जे जे दोषी आहेत त्या सगळ्यावर कायदेशीर ती कारवाई करावी ही शासनाला आमची विनंती आहे. आणि हे एक मॅटर आम्ही हायकोर्टात दाखल करणार आहे.
सचिन दिनकर, C 24 तास, पाथर्डी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.